जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
खासदार विनायक राऊत यांनी बीएसएनएल सेवा डबघाईला आली असताना जिल्ह्यातील जनतेची दिशाभूल केली आहे. खासदार राऊत ज्या टॉवरचे उद्घाटन करत आहेत त्या टॉवरशी बीएसएनएलचा काही संबंध नाही असं बीएसएनएल अधिकाऱ्यांनी नुकतंच स्पष्ट केलं. त्यामुळे जनतेची फसवणूक करणाऱ्या खासदार राऊत यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणण्यासाठी स्वाभिमानचे सर्व तालुकाध्यक्ष पोलीस ठाण्यात जाऊन खासदारांवर चारशे वीस चा गुन्हा दाखल करणार असा इशारा आमदार नितेश राणे यांनी सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत दिला.
चार दिवसा अगोदर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे आमचे सावंतवाडीचे तालुकाध्यक्ष संजू परब, त्याचबरोबर आमचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंतजी आणि आमचे अन्य सहकारी, तो आज आमच्या जिल्ह्याचा जो अतिशय कळीचा मुद्दा आहे झालेला आहे, म्हणजे बी एस एन एलचे टावर आणि बी एस एन एलची सर्व्हिस ह्याबद्दल जेव्हा त्यांनी संबंधित कार्यालयाला जेव्हा भेट दिली आणि त्या कार्यालयामध्ये जी एक धक्कादायक बातमी किंवा बी एस एन एलची जी काय जे काय अधिकारी तिथे उपस्थित होते त्यांनी जे उत्तर आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांना जे दिलं त्याच्यामुळे असंख्य गोष्टीचा उजाळा त्या निमित्ताने झालेला आहे. आम्ही सातत्याने जे आम्ही सांगतोय की आज आपल्या जिल्ह्यामध्ये बी एस एन एलची जी काही सर्व्हिस आहे ती I C यूमध्ये आहे, त्याच्या जनतेला काही फायदा होत नाहीये. कुठलेही जे मोबाईल टॉवर जे अगोदरपासून उभारलेले होते त्यांना कोणालाही नेटवर्क नाही आहे आणि नवीन उभारलेले जे टॉवर आहेत त्यांच्या खालती उभं राहून पण कोणाला रेंज भेटत नाहीये. माझ्या मतदारसंघातल्या म्हणजे कणकवली मतदारसंघातल्या तीनही आमसभेमध्ये जनतेने बी एस एन एलच्या विरोधात ठराव घेण्या तिथे घेण्यात आले. अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरण्यात आलं. एका बाजूला टावरना रेंज भेटत नाहीये, दुसरे दुसऱ्या बाजूला लँडलाईन चालू नाहीये, तिसऱ्या बाजूला बी एस एन एल मध्ये काम करणारे जे काही कामगार आहेत त्यांचे वेळेवर पगार होत नाहीयेत.
या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेत असताना काही दिवसा अगोदर ही बातमी वाचण्यात आली की केंद्र सरकार बी एस एन एल ही सर्व्हिसच बंद करू पाहते, म्हणजे ती कंपनीच बंद होणार आहे अशी बातमीही बाहेर आली. म्हणजे आतापर्यंत जे आमसभा असेल, डी पी डी सी बैठका असतील, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झालेल्या विविध बैठका आणि भेटी असतील, त्याच्यातून जे आम्ही वारंवार बोलतोय की जिल्ह्यामध्ये बी एस एन एलची जी यंत्रणा आहे ती या तर तुम्ही सुधारा, या तर कायमस्वरूपी बंद तरी करा, कारण का त्या यंत्रणेचा, त्या नेटवर्कचा आम्हा जनतेला, नागरिकांना काही फायदा होत नाही. दुर्गम भागामध्ये तर रेंजचा काय प्रश्नच राहत नाही, पण प्रमुख शहरामध्ये पण तिथे आम्हाला बी एस एन एलची रेंज भेटत नाही, त्याच्यामध्ये सातत्य नाही. काही अगो काही दिवसा अगोदर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आंगणेवाडी जत्रेची जेव्हा तयारीसाठी बैठक घेतली तेव्हा असं कळलं कळलं की त्या आंगणेवाडी त्या परिसरामध्ये पण लागलेला टावर चालत नाहीये, म्हणून अक्षरशः त्या अधिकाऱ्याला, बी एस एन एलच्या अधिकाऱ्याला जिल्हाधिकाऱ्यांनी त्या मीटिंग पूर्ण हकलून टाकलं, म्हणजे जायला सांगितलं. म्हणजे ही परिस्थिती बी एस एन एलची आज आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. अधिकारी आम्हाला सांगतायत की आमच्याकडे चालवण्यासाठी पैसे नाही आहेत. संबंधित कॉन्ट्रॅक्टर सांगतात की आम्हाला द्यायला बी एस एन एल पैसे देत नाहीत कामगारांना. बरोबर आहे ना संजीव?
हो, बरोबर.
ते अशी उत्तरं मिळत असताना मग दुसऱ्या बाजूला गेली पाच वर्ष सतत या मतदारसंघाचे जे खासदार आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गाचे विनायक राऊत, ते ओरडून ओरडून सांगतात, प्रत्येक डी पी डी सी मध्ये याद्या प्रस्ताव याद्या समोर दाखवतात प्रत्येक गावागावामध्ये जाऊन बी एस एन एलची भूमिपूजन करतात, टावरची भूमिपूजन करतात, जेणेकरून मीच बी एस एन एलचा सगळा करता धरता आहे, मलाच सगळे कॉपीराईट दिलेले आहेत. अशा पद्धतीने आमच्या जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये जाऊन वावरतात, सगळं श्रेय स्वतःच घेतात. तर मग आता जे काही अधिकाऱ्यांनी जो काही खुलासा केला आहे आमच्या सहकाऱ्यांच्या समोर, ते त्या बी एस एन एलच्या ज्या भूमिपूजन कार्यक्रमांशी आणि बी एस एन एलशी काही संबंध नाही, बरोबर आहे ना, काही संबंध नाही. आमच्याकडे चालवण्यासाठी पैसे नाहीत हे मला स्वतःला त्या बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मग जेव्हा अधिकारी सांगतायत की त्या भूमिपूजनाशी आमचा काही संबंध नाही, तर मग कुठल्या अधिकाऱ्यांनी ते कुठल्या मार्गाने खासदार विनायक राऊत जाऊन तिथे भूमिपूजन करतायत, काय अधिकार आहे? संबंधित खातं बोलतायत संबंध नाही, पण खासदार विनायक राऊत जाऊन भूमिपूजन करतात, म्हणजे हे सरळ सरळ जनतेला फसवणुकीचे प्रकार आहेत, चारशे वीसचा प्रकार आहे. तुम्ही आमच्या सिंधुदुर्गाच्या भोळीभाळी जनतेला खोटं बोलतात, फसवतात, फ्रॉड करतात. आज लोक फार आशेने जिथे हे जातात तिथे त्यांचे स्वागत करतात, ढोल ताशांनी स्वागत करतात, फटाके वाजवून स्वागत करतात, आणि हे तिथे गेल्यानंतर अक्षरशः जनतेला फसवणुकीचे प्रकार चालू आहेत, गेली पाच वर्ष सुरू आहेत. म्हणून ज्या पार ज्या अधिकाऱ्यांनी जी खुला जो खुलासा केलेला आहे त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून जो आमच्या जनतेला, सिंधुदुर्ग जनतेला जे यांनी फसवलेला आहे विनायक राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने, विनायक राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने जो आज कामगारांना फसवतायत, कामगारांना कामगारांचं आयुष्य अक्षरशः संपून टाकलेलं आहे, त्यांना लटकून ठेवलेलं आहे.
म्हणून येणाऱ्या चोवीस तारखेला, चोवीस फेब्रुवारीला दोडामार्गपासून ते वैभववाडीपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आठही तालुक्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आठही तालुक्यामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी त्या त्या तालुक्याच्या मुख्य पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खासदार विनायक राऊतच्या विरुद्ध चारशे वीस चारशे वीस चा गुन्हा तुम्ही दाखल करावा असा जाऊन तिथे तक्रार देणार आहेत. जनतेला फसवण्यासाठी, जनतेला खोटं बोलण्यासाठी आणि परत अशी कोण हिंमत करता कामा नये यासाठी आमच्या आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही तक्रार नोंदवणार आहेत, जेणेकरून जनतेला हे पण कळलं पाहिजे की जो व्यक्ती पाच वर्ष खोटं बोलून त्यांच्या भावनांबरोबर खेळतो आहे, बी एस एन एलचा प्रमुख हा खासदार असतो जिल्ह्याचा, ज्या व्यक्तीवर विश्वास टाकलेला आहे त्यांचं ऐकून, त्यांच्या घोषणांना ऐकून गावागावामध्ये यांचं स्वागत होतात, फटाके वाजले जातात, गावामध्ये एक उत्साहाचं वातावरण असतं की आमच्या गावामध्ये आमच्या मागणीनुसार टावर सुरू झालेले आहेत. पण ते निव्वळ धुळफेक असते, निव्वळ नाटक असतं आणि हे कलाकार म्हणून हे सगळे तिथे जातात, जनतेला फसवतात आणि गाडीत बसून निघून जातात. म्हणून आमच्या जनतेला फसवण्यासाठी आम्ही येणाऱ्या चोवीस तारखेला महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा विनायक राऊत यांच्या विरुद्ध चारशे चारशे वीस हा गुन्हा आम्ही त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहोत. आता पोलिसांनी जी भूमिका घ्यावी त्यांनी घ्यावी, पण आमच्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हे चोवीस तारखेला आमची ही भूमिका असणार.